रामकृष्ण हरी. आम्ही संत सोयराबाई यांचा अभंग गाण्याचा प्रयत्न करीत आहोत. संत सोयराबाई ह्या संत चोखोबांच्या धर्मपत्नी आहेत आणि त्यांनी लिहिलेल्या अभंगामध्ये बहुतांश वेळा त्यांनी म्हणतसे महारी चोखियाची असा शब्द वापरलेला आहे. मात्र आपण लक्षात घ्यायचं की ह्या संत सोयराबाई आहेत, त्यांचा अभंग आहे माये तू माऊली अनाथाची देवा, धावे देवाधिदेवा लवला आहे. अत्यंत गोड असं वर्णन भगवंताच्या संदर्भात केलेले आहे आणि त्याच्यात त्यांनी धावा केलेला आहे. भगवंताला त्यांनी विनंती केलेली आहे. यासाठी पटी निवडलेली पांढरी साथ आणि गाणार आहे आज माझी मुलगी सुषमा जंजाळ आणि साथ संगत अशी आहे. शेजारी नियती उगले, बाजूला दर्शन जाधव हे टाळ वाजून कोरस करण्याचा प्रयत्न करणार आहेत. माझ्या डाव्या बाजूला सगळ्यांच्या परिचयाची खुशी शिंबरे आणि शेजारी माझा नातू आहे, माझ्या मुलीचा मुलगा, हा तबला कंट्रोल करणार आहे आणि टाळ वाजवून कोरसही करणार आहे. आणि शेजारी आमची लहानशी मुलगी आराध्या बिरादार ही 4 महिन्याची असताना तिच्या आईने माझ्यासमोर मला बघायला आणली होती आणि ती कंटिन्यू तिच्या आईवडिलाबरोबर येते. तिला अजून मी काही शिकवलं नाही, मात्र तरी ती रिदम धरते, कधी कधी बारीक टाळ सुद्धा वाजवायचा प्रयत्न करते. संगत जर व्यवस्थित असेल तर त्याचा परिणाम माणसावर कसा होतो ते लहान मुलांच्या पण आपल्याला दिसतंय. गाण्याचा प्रयत्न करणार आहे सुषमा जंजाळ. माये तू माऊली अनाथाची देवा, धावे देवाधिदेवा लवला आहे.
माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा. माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा.
धावे देवाधी देवा लवलाहे, धावे देवाधी देवा लवलाहे, माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा।
धावे देवाची देवा लवलाहे, धावे देवाची देवा लवलाहे, माय तू
पतित पावना नाम गाजे त्रिभुवनी, पतित पावना नाम गाजे त्रिभुवनी,
पतित पावन नाम गाजे त्रिभुवनी, पतित पावन नाम गाजे त्रिभुवनी,
पतित पावना नाम गाजे त्रिभुवनी, भक्त शिरोमणी तुम्ही देवा, भक्त शिरोमणी तुम्ही देवा, माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा।
धावे देवाची देवा लवलाहे, धावे देवाची देवा लवलाहे, माय तू माय तू माय तू
अनाथांचे धावणे करणे चक्रपाणी, अनाथांचे धावणे करणे चक्रपाणी,
अनाथाचे धावणे करणे चक्रपाणी, अनाथाचे धावणे करणे चक्रपाणी,
अनाथांचे धावणे करणे चक्रपाणी, सकळ मुकुटमणी विठ्ठला तू, सकळ मुकुटमणी विठ्ठला तू. माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा. माय तू माऊली. मज अव्हेरिता कोण म्हणेल थोरी, मज अव्हेरिता कोण म्हणेल थोरी. मज अव्हेरिता कोण म्हणेल थोरी, म्हणतसे महारी चोखियाची, म्हणतसे महारी चोखियाची. माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा. धावे देवाधिदेवा माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा, माय तू माऊली अनाथांची देवा, अनाथांची देवा, अनाथांची देवा.